गुड मॉर्निंग. आता बघ उठलो. Good morning. उठून बघा आता आवरायचं. आज उशिरा झाला उठायला. उठून आलो घरात. त्यानंतर पहिल्यांदा घेतलं सूर्यदेवांचं दर्शन. त्यानंतर बघा मॉर्निंग व्ह्यू. नंतर ही पाठीमागची बाजू. छान वातावरण आहे सकाळ सकाळी. सकाळचे 8 वाजलेत. अतिशय सुंदर असं वातावरण बघा. मग पितो पाणी सकाळ सकाळी. बघा, एक ग्लास पाणी थंड, तांब्याच्या हांड्यातलं एक ग्लास थंड पाणी. हे आम्ही मनी प्लांटचं लावलंय. तुमच्यात पण असलं तर सांगा कमेंट करून. ते वाढण झालंय राव, ते वाढवायचं कसं ते जरा कमेंट करून सांगा, तुमच्यात असेल तर मनी प्लांट. नंतर बघा आलो बाहेर. अरे बघा, शाळेत पोरं निघाली ती. आपलं काही शाळेत जायचं वय नाही, त्यामुळे आपलं कामावर जायचं वय. हे बघा, आता आम्हाला असं कधी शाळेत सोडायला जात नव्हते. आमच्या घरातले फरफडत न्यायची. असं मिळतंय त्यांच्या नशिबानं.